नमस्कार, तर आजच्या व्हिडिओची सुरुवात थोडीशी वेगळी होणार आहे, कारण की आज आपण आपल्या गणपती बाप्पाची मूर्ती आणायला जाणार आहोत. तर आताच आपण दुकानात पोहोचलेलो आहोत. तुम्ही पाहू शकता की इथे किती साऱ्या गणपती बाप्पाच्या मूर्त्या आहेत. सर्वात पहिले तर मी तिथे गेल्यावर दगडूशेठ गणपतीच्या पाया पडले. त्यानंतर आम्ही कोणती मूर्ती घेऊ हे शोधत होतो, पण इथं तर सर्वच मूर्त्या इतक्या छान दिसत होत्या की समजतच नव्हतं की कोणती मूर्ती घेऊ. गणपती बाप्पाची मूर्ती शोधतच असताना आम्हाला एक एकदम छानशी मूर्ती सापडली. ती मूर्ती आता तुम्हाला घरी गेल्यावर पूजा करतानाच दिसेल. या गणपती बाप्पाची मूर्ती बघत असतानाच माझी एका छानशा मूर्तीकडे नजर गेली. ती मूर्ती होती आपल्या राजांची. ही बघा ना मूर्ती किती छान दिसत आहे. तुम्हाला माहिती आहे का की शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीपासून हा उत्सव साजरा केला जातो? आणि हेही तुम्हाला माहिती आहे का की लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक उत्सवाला सुरुवात केली. हा गणपती बघा ना किती क्यूट दिसतोय. इथे जे तुम्हाला भांडी दिसत आहेत किंवा हे जे तुम्हाला कप दिसत आहेत हे सर्व मातीने बनलेले आहेत. हे तुम्हाला जे चार गणपती दिसत आहेत ते गणपती बघा ना किती सुंदर सजवलेले आहेत व हे जे दोन्हीही गणपती आहेत ते प्युअर मातीने बनवलेले आहेत. तुम्हाला हा फेटावाला गणपती दिसत आहे ना, तो आधी आम्ही घेणार होतो, पण आम्हाला एक दुसरा गणपती दिसला. तो गणपती खूप छान दिसत होता. नंतर आम्ही गणपती बाप्पाला घेऊन घरी निघालो. नंतर आम्ही गणपती बाप्पांना घेतले व त्यांच्या डोळ्यांना आम्ही रुमाल बांधला व गणपती बाप्पांना घेऊन आम्ही घरी आलो. चला तर मग बघूया आपण गणपती बाप्पाची स्थापना कशी केली.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू.
पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठे झळके माळ मुक्ता फळाची. जय देव.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झलके माल मुक्ता फळाची. जय देव जय देव.
तेरा ही नाम पुकारूं मैं, साथ तेरा बस चाहूं मैं, तू आदि अंत महिमा तेरी हम पर बरसाए रखना, मेरी
बिगड़ी बनाना. जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. देवा हो देवा गणेशा, लंबोदर गणेशा, ओम गं गणपते नमः. ओ देवा हो देवा गणेशा, लंबोदर गणेशा, ओम गं गणपते नमः. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झलके माल मुक्ता फळाची. जय देव जय देव.
तेरा ही नाम.
मैं, साथ तेरा बस चाहूं मैं, तू आदि अंत महिमा तेरी हम पर बरसाए रखना, मेरी बिगड़ी
बनाना। जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. देवा हो देवा गणेशा, लंबोदर गणेशा, ओम गं गणपते नमः. ओ देवा हो देवा गणेशा, लंबोदर गणेशा, ओम गं गणपते नमः.
चला तर मग आपल्या गणपती बाप्पाविषयी थोडीफारशी माहिती जाणून घेऊया. नमस्कार, मी informationl queen, तुमचं स्वागत आहे माझ्या लाडक्या youtube चॅनलवर. तर तुम्ही आताच पाहिले की आपण आपल्या गणपती बाप्पाची मूर्ती आणली व त्याची आपण स्थापनाही केली व आपण त्याची पूजाही केली. तर आता चला तर मग आता आपण गणपती बाप्पाविषयी थोडीफारशी माहिती जाणून घेऊया. गणेश चतुर्थीचे महत्त्व. शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीपासून हा उत्सव ऐतिहासिकदृष्ट्या साजरा केला जातो. लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक उत्सवाला सुरुवात केली, ज्यामुळे भारताच्या स्वातंत्र्य युद्धादरम्यान समाजातील सर्व जातींच्या लोकांमध्ये एकता निर्माण झाली. या सणाला खूप सांस्कृतिक आणि धार्मिक महत्त्व आहे, कारण भारतातील आणि त्या पलीकडे भक्तगण भगवान गणेशाची पूजा करण्यासाठी, यशासाठी आणि अडथळे दूर करण्यासाठी त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी एकत्र येतात. असे म्हटले जाते की जे लोक गणेशाची पूजा करतात ते त्यांच्या महत्वाकांक्षा आणि ध्येय पूर्ण करण्यासाठी सक्षम असतात. गणरायाची मनोभावे पूजा करणाऱ्यांची इच्छा पूर्ण होते आणि जे कोणी त्यांची प्रार्थना करतात त्यांची पापांची मुक्तता होते, अशी भक्तांची श्रद्धा आहे. गणेश चतुर्थी का साजरी केली जाते याविषयी थोडीफारशी माहिती जाणून घेऊया. हिंदू पौराणिक कथेवर आधारित भगवान गणेश भगवान शिव आणि देवी पार्वतीचा पुत्र असल्याचे मानले जाते. गणेश चतुर्थी हा दिवस गणपतीच्या जन्माचा उत्सव आहे. त्यामागची कथा निश्चित तुम्ही ऐकली असेल. पौराणिक कथेनुसार या दिवशी माता पार्वती स्नानासाठी जात असताना आपल्या अंगावरील मळापासून एका लहानशा मुलाची मूर्ती तयार करते आणि त्यात प्राण ओतते. या लहान मुलाला देवी पार्वती आपले स्नान होईपर्यंत आपल्या कक्षाबाहेर पहारा देण्यास सांगते आणि कोणालाही आत प्रवेश न देण्याची सूचनाही देते. त्याप्रमाणे हा मुलगा आपल्या मातेच्या आज्ञेचे पालन करतो आणि कक्षाबाहेर पहारा देत असतो. त्याचवेळी देवी पार्वतीचे पती महादेव त्यांना भेटण्यासाठी तिथे येतात. त्या क्षणी गणेश आणि महादेव दोघेही एकामेकांना ओळखत नसतात. गणेश आपला पुत्र आहे हे भगवान शंकर यांना माहिती नसते आणि महादेवच आपले पिता आहेत हे गणेशांना माहिती नसते. त्यामुळे तो लहान मुलगा महादेवांना माता पार्वतीच्या कक्षात प्रवेश करण्यास मनाई करतो.
महादेव देखील ते मान्य करत नाही आणि हा लहान मुलगा देखील मागे हटत नाही. महादेवांना राग अनावर होतो आणि दोघांमधील वाद टोकाला जातो आणि शंकर आपल्या त्रिशूळाने त्या मुलाचे शिर धडापासून वेगळे करतात. तोपर्यंत माता पार्वती स्नान आटपून बाहेर येते आणि आपल्या मुलाची अशी अवस्था पाहून अत्यंत दुःखी व संतप्त होते. आपल्या मुलाला पुन्हा जिवंत करण्याचा हट्ट ती भगवान शंकराकडे धरते. त्यावेळी भगवान शंकर त्यांच्या देवतांना उत्तर दिशेला सर्वात पहिल्यांदा जो प्राणी दिसेल त्याचे डोके आणण्यास सांगतात. त्यानुसार देवतांना हत्तीचे डोके सापडते. अखेर भगवान शंकर ते हत्तीचे डोके त्या लहान मुलाच्या धडाला जोडतात आणि श्री गणेश पुन्हा जिवंत होतात. अशी ही कथा आहे. गणपती बसवताना या नियमांचे पालन केले पाहिजे. गणेश पूजेचे नियम. यंदाच्या वर्षी जर तुम्ही गणेश चतुर्थीला तुमच्या घरी गणपती बाप्पाला घेऊन येणार असाल तर त्याची नियमित पूजा आणि व्रत देखील ठेवा. बाप्पाची मूर्ती ज्या ठिकाणी बसवणार आहेत त्या ठिकाणी स्वच्छतेची विशेष काळजी घ्या. तसेच घरातील इतर ठिकाणी देखील स्वच्छता ठेवा. श्री गणेशाची मूर्ती स्थापन करण्यापूर्वी गंगाजलाने ती जागा शुद्ध करून घ्या. तसेच गणपती बाप्पाची मूर्ती घराच्या उजव्या दिशेला बसवा आणि तिच्या शुद्धतेची काळजी घ्या. गणपती बाप्पा जेवढे दिवस घरी असतील फक्त सात्विक अन्न तयार करा आणि घरातील सदस्यांनीही सात्विक अन्नाचे सेवन करा. गणपतीला दिवसातून किमान 3 वेळा नैवेद्य अर्पण करावा. बाप्पाला मोदक खूप आवडतात म्हणून मोदक नक्कीच अर्पण करा. तुझ्या आगमनाने मन झाले प्रसन्न, घरात पसरले सुख मांगल्य आणि चैतन्य. भक्ती तुझ्या पडू देणार नाही काहीच कमी. बाप्पा तुझे नाव माझ्या सदैव मनी. देवा तुझ्याकडे एकच विनवणी, राग लोभ अहंकार विसरून सर्व राहो एकत्र मिळूनी. त्रासदायक लोक नको कधी जवळी, हवीत मनाने कोमल अनहळवी. माणसांची पारख भेटताच कळू दे, जीवनाचा मार्ग योग्य ठिकाणीच वळू दे. मनात नकारार्थी विचारांचा असेल जाळ तर करून त्याला साफ, चुकले असेल तर कुठे तर कर मला माफ. सकारात्मक विचारांनी पुढे जाऊन उजळू दे भविष्य. हसत खेळत भक्ती तुझ्या निघू दे आयुष्य. प्रत्येक सुख दुःखात पाठी असू दे तुझा हात, कायम सोबत राहून सदैव देत राहा आशीर्वाद. तुम्हाला व तुमच्या परिवारास गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला तर मग आजच्या व्हिडिओ पुरते एवढेच. पुन्हा एकदा भेटू एका नव्या व्हिडिओ सोबत व एका नव्या माहिती सोबत. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, हर हर महादेव बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत विनायका तू, दैवत आमुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू महाद्वार.